ऋणानुबंध समाज विकास संस्था चिखलीद्वारा संचालित तुकाराम आश्रय वृद्धाश्रम भोकर या ठिकाणी आज आमचे बंधू माननीय राजेंद्रजी कासारे यांनी आज आपली आई अ, शकुंतलाबाई कासारे यांचे आज यांना पंच्याऐंशी वर्ष पूर्ण होत आहेत, म्हणून त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी एक आईसारख्याच ज्या वयोवृद्ध आहेत की ज्या लोकांना अ, त्यांना त्यांची मुलंबाळं असूनसुद्धा ते त्यांना सांभाळत नाहीत, अशा आईंसाठी सुद्धा त्यांनी आज एक सामाजिक बांधिलकी जोपासत आपल्या आईच्या वाढदिवसानिमित्त आज वृद्धाश्रमाला भेट दिली आहे. त्यासोबतच त्यांच्यासोबत आज सौ संगीताताई कासारे या तलाठी आहेत, त्या त्या त्यांच्यासोबत आलेल्या आहेत. त्यांचे चिरंजीवसुद्धा त्यांच्यासोबत या वृद्धाश्रमाला आदित्य कासारे हे त्यांना अ, वृद्धाश्रमाला भेट देण्यासाठी आलेत. या निमित्तानं आईच्या वाढदिवसानिमित्त या वृद्धांना काहीतरी सदिच्छा भेट व्हावी आणि त्या निराधारांना आपल्या वतीनं छोटासा अ, काहीतरी आधार व्हावा या आधाराच्या उद्देशाने त्यांनी आज या वृद्धाश्रमातील वृद्धांना फळं आणि फराळाचं त्यांनी अ, वाटप करण्यासाठी आलेले आहेत.
फोटो काढायचा, फोटो काढायचा आपल्याला.
त्यासोबतच या वृद्धाश्रमाला त्यांनी आज अ, पाच हजार रुपये देणगी या निराधारांच्या अ, आरोग्याच्या देखभालीकरिता त्यांच्याकडून आज पाच हजार रुपये देणगी मिळालेली आहे. त्याबद्दल त्यांचा धन्यवाद देतो आणि आभार मानतो.